आक्या, भेटत नाही बॉल. मला माहित नाही, आता मला बॉल घेऊन दे, मला काय माहित नाही बाकीच.
चालेल.
काय झालं? काय काय झालं? बॉल हरवला इथं.
एवढा काय रडतोय त्याच्या? चल घेऊन देतो, चल.
हा का?
हा.
चल मग.
होय, गेला बॉल द्या हो.
आक्या, मी काय म्हणतोय, दोन तर वाजले ते, जेवणाचा टाइम पण झालाय.
हा? हा. हा.
तेवढं पोटा पाण्याचं बघितलं असतं तर लय भारी झालं असतं राव.
नक्की तुला बोलायचं काय?
खाऊ घाल ना काहीतरी आक्या.
अरे बस का, चल ना.
पुढं
चायनीजला.
चल मग. देऊ का आता ऑर्डर?
बिंदास.
दादा, एक नूडल्स, एक ट्रिपल राईस, एक सूप आणा. आक्या, thank you बाई. पाय कुठं आहे तुझे? थांब, आधी खातो मग नंतर पाय. आक्या, मला एक सांग, तू आज एवढा खर्च कस काय करतोय माझ्यावर? मागाशी पण मी विचार केला, आजपर्यंत कधी खर्च नाही केला, आज कस काय एवढा खर्च करतोय?
अरे जॅक लागला जॅक.
काय जॅक लागला मला पण सांग ना.
सांगू तुला?
हा.
अरे मी प्ले स्टोअर वर नाही ना Uneasy twenty four application download केले. तू कॅप्चर टाईप करून आणि फ्रेंड्स अँड फॅमिलीला रेफर करून पंचवीस हजारपर्यंत आरामात कमवू शकतोस. आणि इथं काहीच नाही, त्यांची तू ओटीटी प्लॅटफॉर्म पण एन्जॉय करू शकतो. आणि अजून प्लस पॉईंट काय माहिती का, त्यांचे एज्युकेशनल कोर्सेस पण आहेत.
हे ऍप ट्रस्टेड आहे का?
तेरा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि एक करोडपेक्षा जास्त डाउनलोड आहेत.
मला आता हे सांग, हा ऍप डाउनलोड कसा करायचा?
अरे एवढंच ना, सोपं आहे. प्ले स्टोअरवर अनइझी ट्वेंटी फोर टाक आणि त्याहून सोपं सांगू का, माझ्या बायोमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन टॅप कर, ऍप्लिकेशन डाउनलोड कर.
आता घरी गेल्यावर आहे ना, आधी हे ऍप्लिकेशन डाउनलोड करतो आणि पुढच्या वेळेस चायनीज काय, मीच तुला हॉटेलवर घेऊन जातो आता.